दिग्दर्शक, गायक, संगीतकार म्हणून प्रेक्षकांच्या पसंतीत पडणारा अवधूत गुप्ते याच्यावर दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. तर बातमी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर बातमी अशी आहे की अवधूतच्या आई मुग्धा गुप्ते यांचे निधन झाले आहे. मुग्धा गुप्ते यांच्या मागील अनेक दिवसापासून उपचार सुरू होता. उपचारात यश न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झालेला आहे. एका मुलाखतीमध्ये अवधूतने त्याच्या आईच्या आजारपणाविषयी भाष्य केलं होतं. त्यावर त्याने म्हटलं होतं की, थोडा काळ आमच्यासाठी त्रासदायक होता, पण शेवटी आम्ही जिंकलो. माझ्या आईला चेन्नई येथील अपोलो रुग्णालयामध्ये मिळालेल्या उपचाराचा खूप फायदा झाला. तिला फुफ्फुसातील फायब्रोसिसचा त्रास होता. ही दुर्मिळ स्थिती असून त्यासाठी विशेष उपचाराची आवश्यकता असते. पण या उपचारामुळे तिला खूप बरं वाटतंय. दरम्यान आता सुरू झालेल्या उपचाराचा यश न मिळाल्याने अवधूतच्या आईने अखेरचा श्वास घेतला. दरम्यान अवधूत कायमच त्याच्या आईविषयी भरपूर बोलायचा. त्याने म्हटलं की, आई मला नेहमी सांगायची की आपल्या सभोवतालच्या लोकांशी प्रेमाने वागत राहा. त्यासाठी तिने काही गोष्टींचा आग्रह देखील धरला होता. अवधूत कायमच त्याच्या आईविषयी भरपूर बोलायचा. त्यामुळे आईबद्दलच्या त्याच्या भावना या सर्वांनाच माहिती होत्या. दरम्यान त्याच्या आईने त्याच्या प्रत्येक कामावर देखील कौतुक केलं होतं. त्याविषयी देखील अवधूतने बोलताना म्हटलं होतं की, मी रिॲलिटी शोचा जज करताना कोणत्याही स्पर्धकावर टीका करण्यापेक्षा कायमच त्याला प्रोत्साहन देत आलोय. कारण त्यामुळे त्यालाही कायम सोयीचं वाटतं. मी एक यशस्वी व्यक्ती आहे जिला सिनेमा इंडस्ट्रीमध्ये एकही शत्रू नाही आहे. तिच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. आई ही मला कायमच प्रत्येकाशी कसं वागावे, कसं बोलावे, कसं नम्र असावे हे शिकवत आलेली आहे. माझ्या प्रत्येक यशामध्ये माझ्या आईने मला सहकार्य केलेलं आहे. माझी आई प्रत्येक ठिकाणी माझ्या चुकीला मला समजून सांगायची आणि मी कुठेही चुकलो तर मला ती अगदी प्रेमाने जवळ घेऊन तिने आपल्या मताप्रमाणे मला वागायला शिकवलं आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये मी दिग्दर्शक, गायक आणि संगीतकार म्हणून ओळख आलं असेल तरीही त्यामागचं माझ्या आईने केलेले संस्कारच आहेत. आई ही एक अशी व्यक्ती असते, आपल्या सुखादुःखामध्ये सहभागी होते. ती प्रत्येक ठिकाणी आपल्याला समजून सांगते, आपल्यावर चांगले संस्कार घडवते. आईच्या अशा जाण्याने अवधूत गुप्ते यांना खूप मोठा धक्का बसला आहे आणि अवधूतच्या या दुःखामध्ये इंडस्ट्रीतील अभिनेते व चाहते त्याच्यासोबत आहेत आणि त्याला सांत्वना देत आहेत. तर तुम्हाला अवधूत गुप्ते आवडायचा का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अवधूत गुप्ते यांच्या आईला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.